महायुती म्हणजेच भाजप, मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष एकत्र लोकसभा निवडणूक लढणार आहेत, हे विधान भाजपच्या बड्या नेत्यांचं. जागा वाटपाचं गणित कसं असेल, कोणत्या पक्षाचा उमेदवार कुठली जागा लढवणार, अशा सगळ्या मुद्द्यावर चर्चा होणं बाकी आहे. असं असताना जितेंद्र आव्हाडांनी महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकल्याचं म्हटलं जात आहे. आता आव्हाड नेमकं काय म्हणालेत तेही पहा. नागपूरमधील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर धक्कादायक राजकीय चर्चा सुरू झाली आहे. नागपूरमध्ये भाजप आर एस एस यांची एक वैचारिक बैठक झाली. त्यामध्ये तीन राज्यातील निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय असू शकतं यावर मंथन झालं. या मंथनातून राज्यात भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलं. ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असंही ठरवण्यात आलंय. ज्यांना राजकारण समजतं, ज्यांना राजकीय जाण आहे त्यांना लगेच समजलं असेल महाराष्ट्रात भाजप एकटीच लढेल. ज्यांना भाजपसोबत निवडणूक लढवायची आहे त्यांनी कमळावर निवडणूक लढवावी. महाराष्ट्रात पुढे काय होईल हे सांगता येत नाही. जितेंद्र आव्हाडांच्या याच विधानाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उत्तर दिलंय.
भारतीय जनता पार्टीची कुठलीही बैठक झाली नाही, संघासोबत तर बिलकुलच झाली नाही, संघ अशा बैठकी घेत नाही आणि कोणताही असा निर्णय नाही. भारतीय जनता पार्टी ही महायुतीमध्येच लढणार आहे, लोकसभेतही लढणार आहे, विधानसभेतही लढणार आहे. आमच्या अकरा पक्षाची महायुती असणार आहे आणि आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व ह्या जे जे सीट ज्यांना ज्यांना मिळतील त्या सीटवर एक्कावन्न टक्के मतांनी निवडून यावा याकरता भाजपाच्या बैठकी चालू आहे. भाजपा एक्कावन्न टक्के मतांनी आमचे सर्व उमेदवार जिंकावे याकरता काम करत आहे. कोणतीही सीट कोणाला जाओ, भाजपा ही संपूर्ण सीट निवडून आणेल, एकनाथ शिंदेजींच्याही, अजित पवारांच्याही. आणि ज्या ठिकाणी आम्ही लढू त्या ठिकाणी अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी आमच्या सीट निवडून आणण्याकरता प्रयत्न करणार आहे. जितेंद्र आव्हाडांनी हा स्टंट केला आहे, त्याला स्टंट करायची सवय आहे.
आव्हाडांनी कळ काढली आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी विषय क्लिअर केल्यानंतरही महायुतीचं नेमकं काय ठरलंय, सगळ्या जागा एकत्र लढणार का, जागा वाटपावरून काही वाद होणार का, हेच पाहणं गरजेचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.